संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वात मोठी अपडेट समोर येते. ही सुनावणी बीड जिल्ह्यामध्ये न्यायालयामध्ये व्हावी अशी मागणी आता केली जाते. सीआयडी कडून तसं पत्र सत्र न्यायालयामध्ये देण्यात आलेलं आहे. ही सुनावणी बीडच्या न्यायालयामध्ये घ्यावी अशी मागणी करण्यात येते आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातली सुनावणी ही बीड जिल्हा न्यायालयामध्ये करण्यात यावी अशी सीआयडी कडून मागणी करण्यात आलेली आहे. तसं पत्र बीड सत्र न्यायालयामध्ये देण्यात आलेलं आहे. केजऐवजी बीड न्यायालयामध्ये ही सुनावणी घेण्यात यावी अशी मागणी सीआयडी कडून करण्यात येते. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली महत्त्वाची अपडेट समोर येते. सुनावणी बीडच्या न्यायालयामध्ये घ्यावी अशी मागणी सीआयडी कडून करण्यात येते आणि तत्संबंधीचं पत्र बीड जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सीआयडी कडून देण्यात आलेलं आहे. केजऐवजी ही सुनावणी बीड न्यायालयामध्ये घेण्यात यावी अशी मागणी सीआयडी कडून करण्यात आलेली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भात ही महत्त्वाची बातमी आहे.